भारत जोडो न्याय यात्रेनिमित्त शनिवारी राहुल गांधी ठाण्यात आले होते. ठाणे जिल्हा कमिटीनं दिलेल्या माहितीनुसार ते कळवा येथील छत्रपती शिवाजी महाराज आणि शिवसेनेचे दिवंगत नेते आनंद दिघे यांच्या स्मारकाला पुष्पहार अर्पण करणार होते. परंतु या दोन्ही स्मारकांजवळ राहुल गांधी थांबलेच नाहीत. त्यामुळे राहुल गांधी यांनी या स्मारकांना पुष्पहार अर्पण करण्याचं टाळल्याचं चित्र ठाण्यात निर्माण झालं होतं. काँग्रेसच्या ठाणे शहरातील पदाधिकाऱ्यांच्या नियोजनाबद्दल शिवसेना ठाकरे गटातून काहीशी नाराजी व्यक्त होतीये. राहुल गांधी यांची भारत जोडो न्याय यात्रा सुरू आहे. यात्रेनिमित्त ते यात्रा हे ठाणे शहरात दाखल झाली. या यात्रेच्या मार्गाबाबतची माहिती ठाणे जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं देण्यात आली होती. त्यानुसार कळवा येथील छत्रपती शिवाजी महाराज यांचं स्मारक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं कोटनाका येथील स्मारक आणि शिवसेनेचे दिवंगत नेते आनंद दिघे यांच्या स्मारकाला ते पुष्पहार अर्पण करणार होते. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मारक वगळता राहुल गांधी हे छत्रपती शिवाजी महाराज आणि आनंद दिघे यांच्या स्मारकाला पुष्पहार अर्पण करण्यास गेले नाहीत. या घटनेनंतर खासदार राजन विचारे हे काहीसे नाराज झाले होते. ठाकरे गटाचे पदाधिकारी देखील नाराज असल्याचंच दिसून आलं.